कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण पाचवी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क आठ चार शून्य आठ शून्य एक पाच तीन एक शून्य, नऊ पाच एक एक नऊ एक शून्य तीन पाच शून्य. अर्जाचं संकेतस्थळ W W W dot Mahendra Thorve four zero four zero dot com. Online form भरण्यासाठी वरील क्यू आर कोड स्कॅन करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा. कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीनं वीज समस्येबाबत सुरू केलेल्या साखळी उपोषणाला आमदार महेंद्र थोरवे यांनी भेट दिली. नागरिकांच्या समस्या समजावून घेतल्या आणि वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना तत्काळ त्या उपाययोजना करण्याचे आदेश दिले. तसंच सरकारच्या वतीने जे सहकार्य अपेक्षित असेल ते सहकार्य आपणास केलं जाईल अशा प्रकारचं आश्वासन दिलं. तसंच महावितरण अधिकाऱ्यांची आमदार थोरवे यांनी कानउघडणी केलेली दिसून येत आहे. तसंच अधिकाऱ्यांना धारेवर धरण्याचं काम थोरवे यांनी केलंय. VikasNama, कर्जत.